नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Manisha kare ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा आज आमच्याकडे सकाळी कसं वातावरण आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. बघा सकाळचं वातावरण कसं आहे आमच्याकडे, किती मस्त वाटतंय. सकाळी कसं निसर्गरम्य वातावरण वाटतंय, किती भारी दिसतंय. तुळशीची पूजा करून येते, मग घरामध्ये पूजा करते. माझी घरामध्ये पण देवपूजा झाली आता. घरापुढे आम्ही वांग्याची झाडं लावले वांगे खाण्यासाठी. बघू आपण त्याला वांगे आले का नाही. किती मस्त वांग्याला वांग लागलंय. एक वांग आलं या झाडाला. तर या झाडाला बघू बघ, या झाडाला पण दिसतंय. या झाडाला दोन आले पण एक खराब झालंय. मस्तपैकी फुलं वगैरे लागले मस्तपैकी. किती मस्त फुलं लागले. सकाळी त्याला ऊसाच्या साईडला काहीतरी दिसलं होतं वाटतं, इतका भुंकायचा इतका भुंकायचा. आता इतका का मस्त झोपलाय निवांत. आता नाही घाम नाही, पस्तावा नाही त्याला. सकाळी इतका भुंकायचा. काल रोटर मारायला ट्रॅक्टर आला होता, त्यामुळे पप्पांना फार अंधार पडला होता बाजारला जायला, त्यामुळे ते लेट आले बाजार घेऊन. तर मग माझं सगळं आवरलं होतं, म्हटलं निवडू उद्या, काही काम नसतं दुपारी. मग आता तो भाजीपाला निवडून घेतला आहे, कोथिंबीर वगैरे फ्रेश करून ठेवली. तर चला आता देते फ्रीजमध्ये ठेवून. माझा भाजीपाला वगैरे सर्व निवडून झालं आहे. त्यानंतर आहे ना बाहेर इतकं मस्त पावसाचं वातावरण झालं आहे, ढग पण खूप मस्त आहे. चला मी तुम्हाला दाखवते आमच्याकडे कसे ढग झाले, मस्त. वातावरणाच्या मानाने काही पाऊस एवढा आला नव्हता. त्यानंतर मी काम वगैरे लवकर आवरून घेतलं. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.